आपली जमीन कुठल्याही प्रकारची असो, म्हणजे आपण खचून न जाता सपाट जमीन आहे किंवा नापीक जमीन आहे, खडकाळ जमीन आहे, असा जर असन तरी सगळ्यात महत्त्वाचं का आपली जिद्द आणि चिकाटी असन तर कुठंही कोणत्याही परिस्थितीत आपल्याला आपल्या शेतीपासून उत्पन्न घेता येतं. आणि त्यातली त्यात आपल्याला Rama Agrotechची साथ मिळाली आणि रिझल्ट एक नंबर. उत्पन्न वाढवण्याची 100% शाश्वती.
100% खात्री शाश्वती, बरोबर.
आणि विशेष म्हणजे इतर कंपन्यांचे जे औषधं महाग असतात यांचे खूप स्वस्त आहेत त्या पद्धतीत आणि रिझल्ट 100% जे आहे ते मला त्या पद्धतीत आलेले अनुभव आहेत.
आणि रिझल्ट गॅरंटी.
आणि अक्षरशः माझी जमीन ही नापीक आहे, खडकाट, तिथं कुठल्याही परिस्थितीत इतर कुठलंही पीक येऊ शकत नाही, फक्त एवढंच पीक येऊ शकतं.
बरोबर.
आणि त्या पद्धतीत आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि त्याला यश आम्हाला खात्रीशीर येणार असे आम्हाला म्हणजे मनातून वाटायला लागलं आता. आणि त्या पद्धतीत आमचे प्रयत्न चालू आहे आणि त्यात आम्हाला हे जसे देवाप्रमाणे भेटले,
बरोबर.
Rama Agrotechवाले जसे देवाप्रमाणे भेटलेले आहेत असं आम्ही म्हणजे पूर्णपणे समाधान झालेलं आहे आमचं या.